आजच्या व्हिडिओमध्ये आपण टिफिनसाठी दोन प्रकारच्या सुक्या भाज्या बघणार आहोत. आता खूपदा काय होतं की प्रत्येक भाजीमध्ये कांदा आणि टोमॅटो टाकला म्हणजेच भाजी चविष्ट होते असं नाही, तर अनेकदा फक्त लसणाची फोडणी आणि काही मोजकेच मसाले टाकले तरी देखील भाज्या तेवढ्याच स्वादिष्ट होतात. तर आज जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण जी भाजी बघतोय ती आहे कारल्याची भाजी. कारल्याची भाजी बनवण्यासाठी कारले मी असे गोल गोल कट करून घेतलेले आहे आणि ते मिठाच्या पाण्यात टाकून ठेवलेत. मिठाच्या पाण्यात कारले टाकले म्हणजे त्याचा जो कडूपणा आहे तो कमी व्हायला मदत होते. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की जिरे टाकून घ्यायचे आणि त्यानंतर मग याच्यामध्ये जो ठेचलेला लसूण आहे तो टाकून घ्यायचा. लसूण चांगला परतला की मग यामध्ये टाकायचा अगदी थोडासा कढीपत्ता. असेल कढीपत्ता तर टाका, नाही टाकला तरी काहीच हरकत नाही. आता ही फोडणी चांगली खमंग अशी झालेली आहे. त्यानंतर मग याच्यामध्ये टाकायचे जे आपण मगाशी मिठाच्या पाण्यात कारले टाकून ठेवले होते ते सगळं कारले याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता सगळे कारले यात टाकून घेतल्यानंतर यात अगदी जे बेसिक मसाले आहेत ते टाकायचे, ते म्हणजे लाल मिरची पावडर आणि हळद. आता कडू कारलं आहे म्हणजे थोडासा गूळ तर पाहिजेच, तर त्यासाठी इथे थोडासा गूळही टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले ह्या कारल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे, तर त्यासाठी एक साधारण 1 ते 2 मिनिटासाठी आपण हे कारलं ह्या तेलामध्ये आणि ह्या मसाल्यांसोबत परतून घेणार आहोत. कारलं नीट परतून झालं की कारलं शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तर फार पाणी टाकायची गरज नाही, एक साधारण अर्धा पेला इथे पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवल्यामुळे कारल्याचा कडूपणा वाढत नाही, तर कारलं चविष्टच होतं. आणि मी गेले अनेक वर्ष ह्याच प्रकारे हे कारल्याची भाजी करते. तुम्हाला जर असं वाटत असेल की कारलं कडू होईल तर तुम्ही झाकण न ठेवता शिजवा, फक्त थोडा जास्त वेळ लागेल. तर एक साधारण मीडियम गॅसवर हे कारले शिजवून घेतलं तर एक साधारण 7 ते 8 मिनिटानंतर चेक केलं तर कारले एकदम व्यवस्थित इथे शिजलेलं आहे, सगळं पाणी देखील इथे आटलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही हे कारलं टिफिनला देऊ शकता किंवा मग गॅस बंद करायचा आणि ह्यावर दाण्याचा जो जाडसर कूट असतो, भाजून जो आपण दाण्याचा कूट बनवतो तो कूट टाकून घ्यायचा आणि तो कूट ह्या कारल्यामध्ये नीट मिक्स करून टिफिनला देण्यासाठी कारल्याची सुक्की भाजी इथे तयार झालेली आहे. भाजी थंड करायची आणि टिफिनमध्ये भरून देऊ शकता. आता यानंतर आपण दुसरा भाजीचा प्रकार बघतोय, सुक्या भाजीचा.
इथे मी गवार घेतलेली आहे आणि ही गवार रात्रीच निवडून ठेवलेली आहे. तर आता ही गवार आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, तर त्यासाठी ह्यात पाणी टाकून घ्यायचं. भरपूर असं पाणी टाकून ही गवार स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढईत नेहमीप्रमाणे तेल टाकून घेतले आणि नेहमी जशी आपण फोडणी करतो अगदी तशीच इथे फोडणी करून घ्यायची आहे. आधी मोहरी टाकली, त्यानंतर जिरे टाकून घेतले आणि त्यानंतर मग ठेचलेला लसूण टाकून घेतला आहे. लसूण चांगला परतला की मग यामध्ये आपण जे गवार मगाशी धुवून ठेवलेली होती ती सगळी गवार यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर आता इथे गवारच्या भाजीमध्ये मी कांदा टोमॅटो काहीच वापरलेलं नाही आहे, फक्त लसणाची फोडणी केली आहे आणि ह्यामध्ये पण अगदी जे बेसिक मसाले असतात तेच वापरणार आहे, कुठलंही वाटण वगैरे करणार नाही आहे. तर इथे लाल मिरची पावडर टाकून घेतली. भाजी कितपत तिखट हवी आहे त्यानुसार मिरचीचं प्रमाण ठेवायचं. लाल मिरची पावडर टाकल्यानंतर हळद टाकायची आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे मसाले या गवारला व्यवस्थित लावून घ्यायचे, तर 1-2 मिनटासाठी हे परतून घ्यायचे व्यवस्थित. आणि गवार व्यवस्थित परतून झाली की मग याच्यामध्ये गवार शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर अर्धा पेला पाणी गवार शिजण्यासाठी पुरेसं होतं. जास्त जर पाणी टाकलं तर अगदी गाळ होतो गवारचा आणि मग ती खायला तेवढी चविष्ट लागत नाही, त्यामुळे इथे फक्त अर्धा पेलाच पाणी वापरायचं. पाणी टाकल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आणि गवार व्यवस्थित शिजवून घ्यायची. 7 ते 8 मिनिटानंतर चेक केलं तर गवार एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. याच्यावर झाकण ठेवलं होतं त्याच्यामुळे गवार व्यवस्थित लवकर शिजली जाते. जर अजून तुम्हाला वाटत असेल की गवार लवकर शिजणार नाही तर तुम्ही कुकरला शिट्टी करून घ्या, परंतु ह्या पद्धतीने जरी झाकण ठेवून गवार शिजवली तरी ती लवकरच शिजते. आता गॅस बंद करायचा आणि याच्यावर पण थोडासा जाडसर दाण्याचा कूट टाकायचा, तो या गवारमध्ये मिक्स करायचा आणि टिफिनसाठीची सुक्की अशी गवारची भाजी इथे तयार झालेली आहे. तर आज आपण ज्या दोन भाज्या इथे बघितल्या त्या कमीत कमी मसाल्यात आणि अगदी सोप्या अशा बेसिक फोडणीमध्ये बनवलेल्या आहेत. सकाळच्या घाईत अगदी पटकन होणाऱ्या ह्या भाज्या आहेत. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.